आंबेडकरी चळवळीच्या वतीने परभणीमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संग्रामपूर तालुका बंद. संग्रामपूर तालुक्यातील तहसील कार्यालयातील तहसीलदार प्रशांत पाटील यांच्यासह तामगाव पोलीस स्टेशनला समस्त संविधानप्रेमी यांच्याकडून उद्या परभणी येथील संविधान शिल्प प्रतिमेचा निषेधार्थ तालुका बंद ठेवण्याबाबत निवेदन सादर केले आहे. सविस्तर सत्यशोधक न्यूज चॅनलला मिळालेल्या माहितीनुसार संग्रामपूर तालुक्यातील समस्त संविधानप्रेमी यांनी निवेदनमध्ये नमूद केले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक समोरील संविधानांच्या प्रतिमेची विटंबना झाली असता परभणी येथील घटनेचा निषेधार्थ संग्रामपूर तालुका संविधानप्रेमी यांच्या वतीने डिसेंबर तेरा रोजी सकाळी ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद ठेवण्याचे नियोजन केले आहे.
सर्वांना जय भीम. मंगळवार रोजी परभणी जिल्ह्यातील एका चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी संविधानाची प्रत या ठिकाणी बनवली गेली आणि त्या संविधानाच्या प्रतीचा त्या ठिकाणी काही मनुवादी विचाराच्या एका माणसाने त्या ठिकाणी त्या प्रतिमेचं या ठिकाणी विटंबन केलं. त्या ठिकाणी संविधानाच्या त्या प्रतिमेचं तोडफोड करण्याचं काम त्या मनुवादी मनुवादी विचाराच्या माणसाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे.
त्यामुळे चांगले फळ संग्रामपूर फाटा, वरवट, बकाल, पाथुर्डा फाटा सह सोनाळा अशा ठिकठिकाणी कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे.
या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हा देश ज्या संविधानाच्या विचारावर चालतो, ज्या ज्या संविधानावर या ठिकाणचा काय कायदा सुव्यवस्था न्यायव्यवस्था चालत असेल, त्या संविधानाची विटंबना जर या देशामध्ये होत असेल तर ते फार मोठी दुर्दैव दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे.
करिता समस्त संविधानप्रेमी कडून निवेदन सादर केले. त्यावेळेस तालुक्यातील शेकडो संविधानप्रेमी उपस्थित होते.
याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी संग्रामपूर तालुका येथे तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो असता या या ठिकाणी मानसिक दृष्टीने केलेलं हे कृत्य आहे. या कृत्याचा मास्टर.